आपल्याला चांगला सल्ला देणाऱ्याला कधीच कमी समजायचं नसतं, कारण तो आयुष्यात सगळे कांड करून बसलेला असतो.
होई चिंता निवारणी देवा तुझ्याच कारणी, नाही साऱ्या जगी या तुझ्या सारखा रे सखा तू.
आपल्याला चांगला सल्ला देणाऱ्याला कधीच कमी समजायचं नसतं, कारण तो आयुष्यात सगळे कांड करून बसलेला असतो.
होई चिंता निवारणी देवा तुझ्याच कारणी, नाही साऱ्या जगी या तुझ्या सारखा रे सखा तू.
आपल्याला चांगला सल्ला देणाऱ्याला कधीच कमी समजायचं नसतं, कारण तो आयुष्यात सगळे कांड करून बसलेला असतो.
होई चिंता निवारणी देवा तुझ्याच कारणी, नाही साऱ्या जगी या तुझ्या सारखा रे सखा तू.
आपल्याला चांगला सल्ला देणाऱ्याला कधीच कमी समजायचं नसतं, कारण तो आयुष्यात सगळे कांड करून बसलेला असतो.
होई चिंता निवारणी देवा तुझ्याच कारणी, नाही साऱ्या जगी या तुझ्या सारखा रे सखा.